Rajani Ashokrao Patil demand to address the problems faced by farmers in Maharashtra. Shrimati Rajani Ashokrao Patil.
धन्यवाद महोदयजी.
जी.
आज मला मराठीमधून बोलण्याची संधी मिळाली, त्याकरता मी आपले मनापासून आभार मानते. अत्यंत महत्वाच्या अशा कृषी विषयावर मला या ठिकाणी बोलायचं आहे. निसर्गाचा कोप आणि राज्यकर्त्यांची अनास्था यामध्ये सर्वाधिक जर भरडला जात असेल तर तो शेतकरी. एकीकडे अन्नदाता म्हणून त्याचा गौरव करता, परंतु शेतकऱ्यांच्या व्यथावर तोडगा काढण्यासाठी मात्र भरीव काहीच प्रयत्न होत नाहीत असं दिसून येतं. आणि त्यापेक्षा हिंदुस्थानापेक्षा जास्त महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त अडचणीत जर कोण असेल तर तो शेतकरी आहे. नापिकी, कर्जबाजारीपणा यासारख्या अनेक महत्वाच्या प्रश्नांवर शेतकऱ्यांना आज इतका अडचणी यायला लागलेल्या आहेत की त्यांना मृत्यूला सामोरं जाण्याशिवाय काही पर्याय उरत नाही. हे विदारक सत्य आहे आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आत्महत्या झालेल्या आपण बघितलेल्या आहेत. आज महाराष्ट्रामध्ये 7.38 लाख रुपयांची थकबाकी कालच वाणिज्य मंत्र्यांनी पार्लमेंटमध्ये डिक्लेअर केलं, शेतकऱ्यांची आहे, लोकसभेमध्ये सांगितलं. 2021 मध्ये महाराष्ट्र सरकारमध्ये जाहीर झालं की 1 रुपया भरा आणि पीक विमा मिळवा. आमच्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना असं वाटलं, अरे 1 रुपयामध्ये आपल्याला पीक विमा मिळणार, म्हणजे आपलं जरी पीक नाही आलं तरी पण आपल्याला खर्च त्याचा निघून येईल. परंतु दुर्दैवाने तसं झालं नाही. जवळजवळ 500 कोटीचा घोटाळा या पीक विम्याच्या स्कीममध्ये झालेला आहे. आणि हे मी म्हणत नाहीये, हे भारतीय जनता पक्षाचे त्यांचे आमदार म्हणतायत, हे मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतंय. सोयाबीन, कापूस, कांदा यासह अनेक पिकांच्या MSP म्हणजे हमीभाव याबद्दलची आश्वासनं कधी पूर्ण होणार ह्याचा प्रश्नाचा आम्ही उत्तराची वाट बघत आहोत, परंतु सरकारकडून त्याचं समाधानकारक उत्तर अजिबात मिळत नाहीये. यंदा सोयाबीनचं पीक तयार आहे, परंतु सोयाबीनला कारण काय सांगतात तर बारदाना नाहीये आणि बारदाना नाही म्हणून आम्ही सोयाबीन तुमचं घेऊ शकत नाही. ही सगळी मिलीभगत आहे अधिकाऱ्यांची आणि तिथल्या लोकांची. आणि त्यामुळे आज 8 दिवसाची मुदतवाढ दिली, काल त्याची मुदत संपली सोयाबीन खरेदी करायची, परंतु शेतकऱ्यांनी सोयाबीनसाठी रात्रंदिवस रांगा त्या सोयाबीन केंद्राच्या बाहेर लावल्या आहेत. लोकांचं सोयाबीन गेलं नाही. ज्या सोयाबीनला 6 ते 7 हजार रुपये भाव देऊ असं सांगितलं गेलं, ते सोयाबीन आम्हाला 3800 ते 4,500 रुपयापर्यंत द्यावं लागतंय. हे दुर्दैवाचं आहे. ठिबक सिंचन, तुषार सिंचनसाठी महाडीबीटी पोर्टलवर अनेक शेतकऱ्यांनी अर्ज भरले होते, त्याचे पैसे भरून झाले होते, परंतु सौर ऊर्जा या प्रकल्पामध्ये जी येते त्याच्यामध्येही 1 वर्ष होऊन सुद्धा लोकांना अजूनही त्याची पूर्तता झालेली नाहीये आणि शेतकऱ्यांना जीव मुठीत घेऊन पाणी द्यावं लागतंय आणि पाणी देण्यासाठी रात्री शेतामध्ये जावं लागतं. त्यासाठी सुद्धा काळजी घेणं आवश्यक आहे. ट्रान्सफॉर्मरचा प्रश्न ही अत्यंत अडचणीचा आहे. शेतकऱ्यांना ट्रान्सफॉर्मर्स मिळाले पाहिजेत, त्यासाठी सरकारने पुढाकार घेतला पाहिजे. सर, वाढता उत्पादन खर्च झालेला आहे शेतीचा. खते, कीटकनाशके, अवजारे, यंत्रे, इंधन, मजुरी गेल्या 3 वर्षात 30 ते 50% वाढ झालेली आहे त्याच्यामध्ये. आणि त्यामुळे हा तुम्ही जो अमृतकाळ म्हणताय तो अमृतकाळ आमच्या शेतकऱ्यांसाठी विषकाळ आहे असं मी या ठिकाणी नमूद करू इच्छिते. आणि
.